मिरजेत कोयत्याने हल्ले चालूच. इन्स्टाग्रामवर स्टोरी का बघतोस म्हणून एका युवकावर कोयता आणि चाकून हल्ला. मिरजेत कोयत्याचे हल्ले चालूच असल्याचं चित्र काही थांबत नाही. किरकोळ कारणावरूनही हल्ले होत आहेत. इन्स्टाग्रामवर स्टोरी का बघतोस या क्षुल्लक कारणावरून एका युवकावर चक्क कोयता आणि चाकून हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. धीरेन उर्फ यश रवी पालेकर असं गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव असून त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
दरम्यान धीरेन याच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या दोन संशयित आरोपी राजकुमार माने आणि सरफराज सय्यद यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे. काही महिन्यापूर्वी मिरजेत कोयता गँगची दहशत बघायला मिळाली होती, तर आता किरकोळ कारणावरून दोन युवकांनी एकावर कोयता आणि चाकून वार करून गंभीर जखमी केलंय. इन्स्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या क्षुल्लक कारणावरून युवकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला असल्यानं मिरजेत खळबळ उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.